तुम्ही एक जुनं गाणं ऐकलं असेल बघा, लारा लप्पा लारा लप्पा लाई रखदा आडी टप्पा आडी टप्पा लाई र, अशा पद्धतीचं ते गाणं होतं. तर ते गाणं ज्यांच्यावरती चित्रित झालेलं होतं त्या होत्या प्रसिद्ध अभिनेत्री meena shorey. आता या अभिनेत्रीनं पाच लग्न केली होती, दोन वेळा धर्म बदललेला होता, दोन दोन वेळा तिनं देश बदललेला होता. पण भारतातच नाही तर पाकिस्तानमध्ये सुद्धा यांचे फॅन होते आणि अत्यंत पैसा, अत्यंत प्रसिद्धी त्यांना मिळालेली होती. पण नियतीचा खेळ बघा, हीच अभिनेत्री इतकी कंगाल झाली होती की ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला त्यावेळेस तिच्याजवळ कुठलेही नातेवाईक नव्हते आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनी वर्गणी काढून तिचा अंत्यविधी केलेला होता. ह्या अभिनेत्रीची ही दुर्दैवी कहाणी आहे. ती अभिनेत्री meena shorey. तो काळ होता संपूर्ण हिंदुस्थानचा. पंजाब आणि या ठिकाणचं रायपिंड या भागामध्ये तेरा नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी meena shorey यांचा जन्म झाला. आता पाळण्यातलं नाव होतं खुर्शीद बेगम जहाँ किंवा खुर्शीद जहाँ बेगम. आता हे एक अत्यंत गरीब असं कुटुंब होतं. चार भावंडामध्ये हिचा दुसरा क्रमांक होता, दुसरी बहीण होती ही. आणि तसं पाहिलं तर हे कुटुंब आत्ता गरीब होतं, पण पूर्वी जमीनदार होतं, पण बडा घर आणि पोकळवासा वारं जाते भसा भसा अशी यांची अवस्था होती. आता हिच्या आईवडिलांची सर्व मालमत्ता हिसकावून वगैरे घेतली होती आणि हा परिवार रस्त्यावरती आलेला होता. आता या परिवाराकडे कमाईचं कोणतंही साधन उरलेलं नव्हतं आणि मीनाच्या वडिलांची जी काही वडिलोपार्जित संपत्ती होती ती सगळी गेलेली होती आणि त्यामुळे मग त्या वडिलांनी फिरोजपूर या भागामध्ये काही उद्योगांमध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना काही तिथं यश मिळालेलं नाही. त्याच्यानंतर ते लाहोरला गेले, त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी तिथं हात घातला, पण तिथंसुद्धा त्यांना काही यश मिळालं नाही, त्यांच्या हाताला यश मिळालं नाही. म्हणजे म्हणतात ना की कशात काय आणि फाटक्यात पाय अशी यांची अवस्था झाली होती. आता याच्यामुळे वडील जे आहेत ते डिप्रेशनमध्ये गेले होते, पैशाचा प्रॉब्लेम होता आणि त्यानंतर आता नवरा डिप्रेशनमध्ये गेला, त्याच्यामुळे तो घरी यायचा आणि सगळं टेन्शन बायको आणि पोरींवरती काढायचा, त्यांना प्रचंड मारहाण करायचा, त्यांचा छळ करायचा. अशा पद्धतीनं अत्यंत हालामध्ये या मीनाचे दिवस चालले होते, बालपण चालू होतं. आता याच काळामध्ये वडिलांनी त्या मीनाची थोरली मुल बहीण होती, तिचं नाव आहे वजीर बेगम, तर हिचं लग्न मुंबईमध्ये राहणाऱ्या एका तरुणाबरोबर ती उद्योगपतीबरोबर ती लावून दिलेलं होतं. आणि त्यानंतर ती थोरली बहीण जी आहे ती मुंबईला आलेली आहे आणि त्या ठिकाणी ती राहायला लागली. आता त्यावेळेस मुंबईला बॉम्बे म्हणायचे, तर त्या ठिकाणी ती राहायला लागली होती. आता इकडं त्या वडील आपल्या मुलीवरती आणि बायकोवरती प्रचंड अत्याचार करत होते, त्रास देत होते. त्यावेळेस मग त्या मुंबईला असणारी जी मुलगी आहे त्या मुलीनं आयडिया केली आणि तिनं सांगितलं की धाकटी बहीण जी आहे मीना, तिच्यासाठी मुलगा बघायचा आहे, त्याच्यासाठी आईला आणि तिला पाठवून द्या, म्हणजे इथं आम्ही तिच्यासाठी मुलगा बघू. आणि त्या पद्धतीनं मुलगा बघायचा या निमित्ताने ती मीना आणि तिची आई हे दोघीही मुंबईमध्ये आल्या आणि त्या त्या मुलीकडे राहायला लागल्या होत्या.
आता मीना जी आहे तिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती, परंतु अभिनयासाठी घरच्यांचा विरोध होता. पण काही केलं तरी मीनाला अभिनय करायचा होता, तिला त्याची आवड होती आणि त्याच्यासाठी मैत्रिणीच्या मदतीनं त्या मीनानं आपल्या वडिलांपासून लपून, घरच्यांपासून लपून लैला मजनू नावाचं नाटक होतं, त्या लैला मजनू नावाच्या नाटकामध्ये लैलाची भूमिका केली होती. आणि साधारणपणे बारा तेरा वर्षाचं तिचं वय होतं आणि ती आता भूमिका करण्यासाठी स्टेजवरती गेली आणि ॲक्टिंग सुरू झाली. ॲक्टिंग सुरू झाली. आता ही बातमी कळली तिच्या वडिलांना की आपली पोरगी नाटकामध्ये काम करते. त्यानंतर आता तारा रागारागानं वडील त्या ठिकाणी आले आणि चालत्या नाटकामधून तिला ओढून घेऊन गेले. पण अर्धवट नाटक झालेलं होतं. पण त्यावेळेस त्या मीनाचा अभिनय इतका दमदार होता की तिचा म्हणजे नाटक अपूर्ण राहिलं होतं, पण तरीसुद्धा तिला नाटकाच्या ऑफर यायला लागल्या होत्या. पण घरच्या मंडळींचा विरोध कायम होता. ते म्हणत होते नाही नाही, पिक्चरमध्ये काम, नाटकामध्ये काम वगैरे करायचं नाही. पण यांचं आर्थिक परिस्थिती जी आहे ती प्रचंड गरिबीची होती आणि त्याच्यामुळे मग वडिलांनी त्या मीनाला कोलकात्यामध्ये नाटक करायला परवानगी दिली, कारण त्याच्यामधून त्यांना साडेतीनशे रुपये मिळणार होते. आणि याच काळामध्ये मग लाहोर या ठिकाणच्या एका मुलाबरोबर ती हिचं लग्न लावायचं असं वडिलांनी ठरवलेलं होतं. आता इतका लहानपणापासून काम करायचं नाही, नाटकात काम करायचं नाही, अभिनय करायचा नाही, सगळं त्या मुलीनं ऐकून घेतलं. पण आता वडील म्हणत होते की लाहोरच्या एका तरुणाबरोबर ती लग्न कर. आता यावेळेस मात्र त्या मीनाला राग आला, तिनं नकार दिलेला आहे आणि ती वडिलांच्या विरोधात गेली, म्हटली मी लग्न आत्ता करणार नाही, मला माझं करिअर करायचं आहे. आणि त्याच्यानंतर वडिलांना तिचा राग आला आणि वडील पाकिस्तानमध्ये गावाकडे गेले आणि मुलगी जी आहे ती मात्र मुंबईमध्येच राहिलेली होती. आणि साल होतं एकोणीसशे एक्केचाळीस. एकदा मीनाची बहीण जी आहे ती बहीण आणि तिचे तिचा नवरा म्हणजे हिचा दाजी हे सगळे मिळून त्या मुंबईमध्ये सिकंदर नावाचा चित्रपटाचा मुहूर्त होता आणि त्या मुहूर्ताला गेले होते. आता मीना जी आहे ती दिसायला अत्यंत सुंदर होती, तरुणपणात आलेली होती आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये त्या चित्रपटाचे निर्माते होते सोहराब मोदी. तर यांनी ह्या मीनाला बघितलं. मीनाला बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की अरे ही पोरगी अत्यंत सुंदर दिसते, तिचा अभिनय पण चांगला आहे, मग तिला आपण या चित्रपटात घेऊ. आणि सिकंदर चित्रपट जो आहे त्या चित्रपटात तिला घेण्याचा निर्णय झाला. आणि त्याचवेळी मग सोहराब मोदी यांनी तिचं नाव खुर्शीद जे होतं ते बदललं आणि ते नाव मीना ठेवलेलं होतं. आणि एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये हा चित्रपट रिलीज झाला आणि मीनाचा हा पहिला चित्रपट सुपर डुपर हिट झाला. याच्यामध्ये राजा तक्षशिलाच्या बहिणीची भूमिका हिनं केलेली होती. आता हा ब्लॉकबास्टर ठरलेला होता चित्रपट आणि पृथ्वीराज कपूर यांनी सिकंदरची भूमिका केली होती आणि सोहराब मोदी यांनी दिग्दर्शन केलेलं होतं. आता या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान त्या मीनाचं आणि त्या ठिकाणचा एक निर्माता आणि अभिनेता जगूर राजा यांच्याबरोबर ती हिची मैत्री झाली होती.
पहिल्याच चित्रपटात अभिनेत्याबरोबर ती हिचं सूत जुळलेलं होतं. दोघांच्या प्रेमप्रकरण सुरू झालं आणि त्याचवेळी त्या दोघांनी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये लग्न केलं. म्हणजे वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षी या पोरीनं पहिलं लग्न केलेलं होतं. पण दुर्दैव बघा, पुढचे सहा महिनेसुद्धा हिचं लग्न टिकलं नाही आणि ते कडकन मोडून गेलं होतं आणि दोघंही वेगळे झाले होते. त्यानंतर मीना जी आहे ते पुन्हा चित्रपटसृष्टीकडे वळलेली होती. म्हणजे काही काळ लग्न झाल्यानंतर मग ती त्या पतीबरोबर ती होती, पण नंतर सहा महिन्यात मोडलं आणि पुन्हा पिक्चरमध्ये आली आणि तिनं सोहराब मोदी यांच्या प्रोडक्शनबरोबर करार केला होता आणि त्या प्रोडक्शनचे जे काय ते साईन केलेलं होतं. त्याप्रमाणे तिला सहाशे पन्नास रुपये महिना मिळणार होते. आता सोहराब मोदी यांचा मिनर्व्हा मूव्हीटोन प्रोडक्शन आहे, त्या अंतर्गत तीन चित्रपट तिनं साईन केले होते. एक चित्रपट होता फिर मिलेंगे, तो एकोणीसशे बेचाळीसचा, त्यानंतर पृथ्वीवल्लभ एकोणीसशे त्रेचाळीसचा आणि पत्थरो का सौदागर एकोणीसशे चव्वेचाळीसचा. याच्यामध्ये मीनाची मुख्य भूमिका होती आणि आता ती थोडीफार स्थिरावली होती, तिला चित्रपट मिळालेले होते, हिरोईन म्हणून तिच्याकडे पाहिलं जात होतं. याच काळामध्ये तिनं दुसरं लग्न केलं होतं. म्हणजे तिचं पहिलं लग्न मोडलं आणि त्याच्यानंतर त्याच्या चौथ्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणजे चार वर्षांनी एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुमारास अभिनेता आणि सहकलाकार अल नसीर यांच्याबरोबर ती तिनं दुसरं लग्न केलं होतं. पण ते सुद्धा काही महिने चाललं, त्यानंतर ते सुद्धा कडकन मोडलं आणि घटस्फोट झाला. त्यानंतर अल नसीर यांनी पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये अभिनेत्री वीणा हिच्याबरोबर लग्न केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पंजाबची चित्रपट अभिनेत्री होती मनोरमा हिच्याबरोबर पण लग्न केलं होतं. असो, तर त्यांनी किती लग्न केली तो त्यांचा विषय. तर आपण बोलतो आहोत मीना यांच्याबद्दल. आता मीना यांचा दुसरा विवाहसुद्धा मोडलेला होता, परत ती चित्रपटसृष्टीकडे वळलेली आहे. आता दिग्दर्शक रूप के शौरी यांच्याबरोबर ती एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये शालिमार हा चित्रपट करण्याची संधी मिळालेली होती. मात्र मेन मीनाचा करार हा सोहराब मोदी यांच्याबरोबर ती होता, त्यामुळे तिला हा चित्रपट करता येत नव्हता. त्याचबरोबर ती मेहमूद खानचा हुमायूं हा एकोणीसशे पंचेचाळीसमधला चित्रपट आहे, तो सुद्धा हिला करता आला नाही. आणि मीना जी आहे ती काही कामानिमित्त लाहोरला गेलेली होती. तिथंसुद्धा दिलसुख पांचोली यांचे दोन चित्रपट, ते चित्रपट एकोणीसशे शेहेचाळीस आणि सत्तेचाळीस, त्याच्यातला एक होता आरसी, तर हे सुद्धा तिनं साईन केले होते. आता ही बाब सोहराब मोदींना समजली. आता त्यांनी तिला दुसऱ्यांच्या चित्रपटात काम करायचं करायला विरोध केला होता, कारण कारण त्यांनी सांगितलं की तू तुम्हाला करार करून दिलेला आहे, तू चित्रपटात दुसऱ्याच्या काम करू शकत नाही. त्यानंतर हा खटला जो आहे तो कोर्टात चालला आणि मीनाला तीन लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. आता वास्तविक पाहता त्या काळामध्ये करार जो आहे तो एक वर्षाचा असायचा, पण मीना ही अडाणी होती, तिला अक्षर ओळख नव्हती आणि याचा गैरफायदा घेत सोहराब मोदी यांनी तिच्यावरती आपण उपकार केले या संधीचा गैरफायदा घेऊन तिच्याकडून गुपचूप तीन वर्षाचा करार करून घेतला होता आणि नंतर तो मीनानं करार रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. आता याच्यासाठी तिला प्रचंड मोठी रक्कम मोजावी लागणार होती आणि मग त्यानंतर मग कॉम्प्रोमाइज झालं त्यांचं आणि सोहराब मोदी यांनी मीनाकडून साठ हजार रुपयांची मागणी केली होती. बघा, तिला महिना काहीतरी पाचशे सहाशे देत होते आणि तिच्याकडून साठ हजार मागितले जर कॅन्सल करायचं असेल तर.
मात्र ही रक्कमसुद्धा मोठी होती आणि त्यावेळेस मग मीनानं सोहराब मोदी यांची पत्नी मेहताब हिची मदत घेतली आणि अखेर तीस हजार रुपयांवर सेटलमेंट झाली आणि तीस हजार रुपये दिले आणि हा करार संपलेला होता. आणि त्यानंतर मग आरशीसारखे चित्रपट हिनं केलेले होते. आणि फाळणीपूर्वी म्हणजे भारत आणि पाकिस्तानची फाळणीपूर्वी शेवटचा हा चित्रपट होता पतझड, म्हणजे तिनं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एकत्र चित्रपट केला होता. त्याच्यानंतर देशाची फाळणी झाली, दंगल उसळली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये लाहोरमध्ये राहणारे दिग्दर्शक रूप के शौरी यांचा लाहोरमधील स्टुडिओ जो आहे तो जाळण्यात आला. त्यांचं प्रचंड नुकसान झालं आणि त्यानंतर शौरी हे बॉम्बेला आले होते, म्हणजे मुंबईला आले होते. आणि मीना यांच्या ज्यावेळेस ते मुंबईला आले त्यावेळेस मीनानं त्यांना प्रचंड मदत केली होती आणि रूप के शौरी प्रोडक्शनचं त्यांनी स्वतःचं हाऊस चालू केलं होतं आणि त्यांचा पहिला चित्रपट आला होता चमन. या चित्रपटामध्ये करण दिवान, कुलदीप कौर आणि मजनू यांनी सहकलाकार म्हणून भूमिका केली होती आणि नायिका मीना होती. आता भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीनंतरचा हा पहिला पंजाबी चित्रपट सुपरहिट झाला होता आणि पहिल्या हिट चित्रपटानंतर रूप शौरी यांनी मीना बरोबर घेऊन एक चित्रपट तयार केला होता एकोणीसशे एकोणपन्नास साली एक थी लडकी, आणि ज्याची कथा जोहर यांनी लिहिलेली होती आणि विनोद यांनी संगीत दिलेलं होतं. आणि या चित्रपटातलं लारा लप्पा लारा लप्पा हे जे गाणं आहे ते गाणं इतकं प्रसिद्ध झालं होतं की आजही ते गाणं लोकांच्या लक्षामध्ये आहे आणि मीना यांना लारा लप्पा गर्ल म्हणून ओळखलं जायला लागलेलं होतं. आता हा चित्रपट त्यावेळेस सगळ्यात मोठा हिट ठरलेला होता. त्यानंतर रूप के शौरी यांनी यांचे नावसुद्धा एक टॉपचे कॉमेडी दिग्दर्शक म्हणून झालेलं होतं. आता त्या काळामध्ये मीना यांनी एक तेरी निशाणीमध्ये सुद्धा त्रिलोक कपूर यांच्याबरोबर काम केलं होतं आणि एकोणीसशे पन पन्नासमध्ये त्यांनी अनमोल रतनमध्ये काम केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये ढोलक, त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये एक दोन तीन म्हणजे एक दो तीन अशा पद्धतीचा चित्रपट याच्यामध्ये सुद्धा काम केलेलं होतं. अशा पद्धतीनं मीना ह्या यशाच्या शिखरावरती पोहोचलेल्या होत्या आणि दिग्दर्शक रूप के शौरी यांच्याबरोबर ती त्यांची जवळीक वाढलेली होती, त्यांच्याबरोबर जास्त काम केलेलं होतं आणि मग हळूहळू ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्या मीनानं आपला इस्लाम धर्म बदलला आणि ती हिंदू झाली आणि तिनं आपल्या पतीचंच आडनाव लावायला सुरुवात केली. तिचं अगोदरचं नाव होतं ते बदललं, मीना होतं आणि त्याच्यानंतर मग तिनं meena shorey हे नाव लावायला सुरुवात केली आणि तिचा सुखानं संसार सुरू झाला होता. आणि हे जे लग्न आहे ते तिच्या आयुष्यातलं सगळ्यात जास्त काळ चाललेलं लग्न होतं. तब्बल सात वर्ष यांचं लग्न टिकलेलं होतं आणि दोघंही नवरा बायको त्या क्षेत्रामधले होते, दोघांचाही चांगल्या पद्धतीचा संसार चाललेला होता आणि प्रचंड दोघांनाही चांगलं यश मिळालेलं होतं. आता याच काळामध्ये एक पाकिस्तानी चित्रपट निर्माते ते मिस नावाचा चित्रपट बनवत होते. आता याच्यामध्ये मीना आणि रूप के शौरी यांनासुद्धा बरोबर घेतलेलं होतं आणि या सगळ्यांनी मिळून हा चित्रपट बनवायचं ठरवलं. त्यासाठी हे भारतातनं पाकिस्तानमध्ये गेले होते. हा आता हा चित्रपट जो आहे तो चित्रपट त्या ठिकाणी बनवला आणि तो चित्रपट प्रचंड हिट झालेला होता. आता त्याच्यानंतर मीना आणि तिचा पती जे आहे ते दोघंजण भारतात यायची वेळ झाली होती, पण चित्रपट संपला होता, भारतात यायचं होतं, पण मीना जी आहे तिला पाकिस्तान सोडवत नव्हतं. तिला वाटलं की पाकिस्तानमध्ये माझे प्रचंड फोन फॅन फॉलोविंग आहेत, त्यामुळे तिची क्रेज निर्माण झाली होती आणि त्यामुळे तिनं सांगितलं की मी तुझ्याबरोबर येणार नाही आणि तिनं नवऱ्याला एकट्याला भारतामध्ये पाठवून दिलं आणि ती पाकिस्तानमध्ये राहिली होती. त्याच्यानंतर मग पती भारतामध्ये आला आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये मीना आणि तिचा पती यांचं तिसरं लग्न जे आहे ते सुद्धा कडकन मोडलेलं होतं. आता मीना जी आहे ती पाकिस्तानमध्ये स्थायिक झाली होती आणि तिनं पुन्हा आपला धर्म बदलला आणि तिनं इस्लाम स्वीकारला आणि आता ती पाकिस्तानच्या चित्रपटात काम करायला लागली होती. आता रझा मीर हे पाकिस्तानमधले एक चित्रपट सिनेमॅटोग्राफर होते आणि चित्रपट निर्मातासुद्धा होते. यांच्याबरोबर हिची ओळख झाली होती. त्यानंतर मग हिनं यांच्याबरोबर ती आता तीन लग्नांचा अनुभव होता, त्याच्यामुळे तिनं चौथं लग्न केलं. काही दिवस चाललं, त्याच्यानंतर ते सुद्धा कडकन मोडलेलं होतं. चौथं लग्नसुद्धा तिचं मोडलं. याच काळामध्ये तिचा भारतामध्ये प्रदर्शित झालेला शेवटचा चित्रपट होता श्रीमती चारसो वीस. त्यानंतर मग ते आवारा किंवा चंदू हे चित्रपटसुद्धा तिनं केलेले होते. याच्यामध्ये तिनं मग शशिकला, मेहमूद, प्राण यांच्याबरोबर पण काम केलं होतं. पण नंतर मात्र हिच्या करिअरला उतरती कळा लागलेली होती, चित्रपट फ्लॉप व्हायला लागले होते आणि तिचा आखरी निशान हा फ्लॉप चित्रपट म्हणजे सुरू झालं त्याच्यातला हा एक महत्त्वाचा होता की तिथून पुढं ती पूर्णपणे फ्लॉपमध्ये गेलेली होती आणि त्यामुळे तिला कुणीही हिरोईनची भूमिका देत नव्हते आणि चिटुकल्या पिटुकल्या भूमिका तिनं करायला सुरुवात केली होती. आणि आता हे सगळं चालू असतानाच तिनं ठरवलं की आपल्याला पाचवं लग्न करायचं आहे. आता पाकिस्तानमध्ये एकोणीसशे बासष्टच्या जमालो या चित्रपटाच्या शूटिंगच्या काळामध्ये मीनाचं प्रेम प्रकरण तिचा सहकलाकार असद बुखारी यांच्याबरोबर चालू झालं होतं आणि त्यानंतर चार लग्नाचा अनुभव होता, त्याच्यामुळे तिनं पाचवं लग्न केलं होतं आणि काही महिने हे लग्न चाललं ते सुद्धा तटकन तुटलेलं होतं. आणि आता असं म समोर येतं किंवा तिचा पाचवा नवरा जो आहे तो तिला प्रचंड मारहाण करायचा आणि घरगुती हिंसाचाराला ती बिचारी बळी ठरलेली होती. आणि आता ते लग्न मोडलं, पाच नवरे केले आणि पाच नवरे तिनं सोडलेले होते. पाच नवऱ्यांची माहितीसुद्धा ते मीडियामध्ये आलेली होती. त्यानंतर हिचे पिक्चर फ्लॉप व्हायला लागले होते, हिरोईन म्हणून तिला कुणी घेत नव्हतं, पाकिस्तानमध्ये तिला पिक्चर मिळत नव्हते, लग्न मोडलेली होती, एकटी पडलेली होती. त्यामुळं तिनं आता असा प्लॅन केला की आपण आता भारतामध्ये जाऊ. त्यानंतर तिनं एकोणीसशे साठच्या आसपास पत्रकार परिषद घेतली आणि आपण भारतात येत आहोत असं तिनं ढोल वाजवून सांगितलं. ढोल म्हणजे सगळ्यांना कळून दिलं, सांगितलं. आता तिला असं वाटलं होतं की मी आता भारतामध्ये गेली की त्याच्यानंतर माझं प्रचंड जंगी स्वागत होईल आणि लोकं ढोल नगाडे बिगाडे घेऊनच तिच्याकडे येतील वगैरे वगैरे. आणि त्यानंतर तिनं सुरुवातीला मैं जट्टी पंजाब दी या पद् या हा जो पंजाबी चित्रपट होता तो साईन केलेला होता, पण हा पिक्चर काय तो बनलासुद्धा नाही. पण त्या तिला चित्रपट भारतामध्ये वाटलं होतं मिळेल, पण काहीही मिळालं नाही आणि अत्यंत तीव्र अशी उतरती कळा सुरू झालेली होती. आणि एक काळ असा होता की भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये ही प्रचंड गाजलेली अभिनेत्री होती, पण आता मात्र तिला कोणीही विचारत नव्हतं आणि न भारतात विचारत होतं ना पाकिस्तानमध्ये विचारत होते. चुकून एखादा पिक्चर जर मिळाला तर तिला साईड रोल मिळायचा किंवा कुठली तरी चिंटू पिंटू भूमिका मिळत होती. म्हणजे जिनं शंभरपेक्षा जास्त भूमि चित्रपटामध्ये नायिकांचं काम केलेलं आहे तिला अशा चिटुकल्या भूमिका मिळायला लागलेल्या होत्या. पण आता पर्याय नव्हता तिच्यासमोर, त्याच्यामुळं ती छोट्या छोट्या भूमिकासुद्धा करत होती. पण असं असतानासुद्धा आपण हिरोईन आहोत हा जो म्हणजे तिचा तोरा होता तो तोरा मात्र कमी झालेला नव्हता. कसं असतं, सुंभ जळाल्यानंतर त्या म्हणजे तो जो पिळा असतो ना, ते पिळानं शांत बसायचं असतं. त्या पिळानं जर वळवळ केली तर त्याची राख व्हायला वेळ लागत नाही. आता हिचं असंच झालं होतं की तिनं भारत सोडला, पाकिस्तानमध्ये आली, पाकिस्तान सोडलं, भारतात आली, अशा पद्धतीनं करत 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 तिनं एक नवरा सोडला, दोन नवरे, तीन नवरे, चार नवरे, पाच नवरे, अशा पद्धतीनं पतींना सोडण्यात आलं होतं. एवढं सगळं झालेलं होतं कारण तो काळ तिचा चढता काळ होता, यशाचा काळ होता, पैशाचा काळ होता, प्रसिद्धीचा काळ होता. पण नंतर मात्र तिला कुणी विचारेना आणि काही काळानं ती एकटी राहायला लागलेली होती आणि नंतर चित्रपटसृष्टीतनं पूर्णपणे बाजूला पडली होती आणि ओळखीची लोकंसुद्धा आता तिच्याजवळ जात नव्हते, कारण ही जेव्हा यशाच्या शिखरावरती होती त्यावेळेस तिनं ह्यांना कुणाला विचारलं नाही आणि आता तिला कोणी विचारत नव्हतं. आणि अशी माहिती समोर येते की हिला दोन मुलं झाली होती आणि एक मुलगी जी आहे तिनं दत्तक घेतली होती. पण काही असलं तरी ती शेवटी एकटी होती. साठवलेले जे पैसे होते ते पैसे हळूहळू पटपट पटपट संपत चालले होते. गरिबीच्या उंबरठ्यावरती आली होती आणि अशी गरिबी आली होती की आलिशान घर वगैरे सोडायला लागलं होतं आणि दोन रूमच्या खोलींमध्ये तिनं भाड्यानं राहायला लागलेली होती. मोहिनी रोड या ठिकाणी ती राहत होती. आता ती एकटी असताना तिची काळजी घेणारं कुणी नव्हतं, तिच्या जवळचं कुणी नव्हतं, एकही पती तिच्याबरोबर ती नव्हता, मुलं जवळ नव्हती. आणि त्या काळामध्ये पुन्हा ती भारतामध्ये आलेली होती आणि यावेळेस तिचा तिसरा पती म्हणजेच रूप के शौरी हे मात्र तिच्यावर प्रचंड प्रेम करत होते आणि शेवटच्या काळात त्यांनीच तिला मदत करायला सुरुवात केली होती. आर्थिक संकटाचा सामना तिला करायला लागत होता, त्यामुळे त्यांनी गुप्तपणे तिला पैसे द्यायला सुरुवात केली आणि ती प्रचंड स्वाभिमानी होती. तिला जर आपण सरळ पैसे दिले तर तिने घेतले नसते आणि म्हणून त्यांनी गुपचूप तिला वेगळ्या मार्गाने पैसे देत होते तिला. पण एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये रूप के शौरी यांचं निधन झालं आणि तिला जे काही चार पैसे मिळत होते ते सुद्धा बंद झाले होते आणि आता जगण्यासाठीचा संघर्ष सुरू झाला होता. आणि भारतात आली, परत पाकिस्तानमध्ये गेली होती आणि भाड्याच्या भाड्याच्या रूममध्ये ती राहत होती. विचारायला कुणी नव्हतं, आधाराला कुणी नव्हतं, सेवा करायला कुणी नव्हतं, मदतीला कुणी नव्हतं, आजारपणामध्ये कुणी नव्हतं आणि स्वतःच्या गोष्टीसुद्धा आता तिला नीट खायला जमत नव्हतं, तिला नीट उठायला जमत नव्हतं. अत्यंत हालामध्ये, अत्यंत दुःखामध्ये जनावरासारखे हाल तिचे सुरू झाले होते आणि शेवटी अन्न पाण्याविना तडफडून फडफडून शेवटी तीन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मीनाचं निधन झालेलं होतं.
निधन झालं त्यावेळेससुद्धा तिच्याबरोबर कुणी नव्हतं आणि मेल्यानंतरसुद्धा तिचे कुठलेही नातेवाईक तिच्याजवळ आलेले नव्हते आणि शेवटी शेजारी पाजारी यांनी वर्गणी काढली आणि या प्रसिद्ध अभिनेत्रीचा शेवट झालेला होता. या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला फार मोठा धडा मिळतो. पहिली गोष्ट, पैसा प्रसिद्धी आली म्हणजे हवेत जायचं नाही. याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे आपली जवळची माणसं, आपली जिवलग माणसं, आणि त्यामुळे पैशाच्या आणि प्रसिद्धीच्या माजामध्ये आपल्या लोकांना कधीही तोडायचं नाही. दुसरी गोष्ट, जेवढे पैसे आपल्याजवळ असतील त्याचं पूर्णपणे नियोजन करायला शिकायचं आणि म्हातारपणाची सोय करून ठेवायची, बाकी कोणावर अवलंबून राहायचं नाही. तिसरी गोष्ट, लोक आपल्याला फुकट कधीही मदत करत नाहीत, प्रत्येकाचा स्वार्थ असतो आणि त्यामुळे अशा लोकांबरोबर ती व्यवहारी राहायचं असतं. व्यवहारी राहूनच आपल्याला यश मिळू शकतं. जो व्यवहारी राहत नाही त्याची अशी अवस्था होते, हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा आणि आपल्या या स्टोरीमधून तुम्हाला वेगवेगळ्या काय गोष्टी शिकायला मिळतात किंवा याचा तुम्हाला फायदा होतो का ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.